जो धुमाकूळ चालू आहे त्या संदर्भात आजचा रिपोर्ट पुढील पावसासंदर्भात काय सांगतो याची माहिती देखील पाहणार आहोतच. पण तुम्हाला जी लिंक मिळाली आहे, तुम्ही जेव्हा हा लाईव्ह पाहताय हा लाईव्ह इतरही शेतकऱ्यांना शेअर करण्याचा प्रयत्न करा. आज मात्र महाराष्ट्राच्या ज्या विदर्भाच्या भागांमध्ये काल कमी पाऊस होता अशा भागांना त्यांनी जोर दाखवला आहे आणि ज्या नगर साईडकडे जाण्याचा जो मार्ग होता त्या मार्गामध्ये थोडासा क्रॉस लाईनमध्ये तो पाऊस दुसऱ्याच मार्गे पडतो आहे. पण याच भागांमध्ये पुढची परिस्थिती काय असणार आहे याबाबतीत देखील आपण आज सविस्तर आढावा घेणार आहोत. संध्याकाळचा जो जोर आहे तो छत्रपती संभाजीनगरच्या कन्नड सिल्लोड भागामध्ये देखील वाढण्याची शक्यता दाट आहे. आणि लाईव्हची लिंक सगळ्यांना शेअर करा. जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा जो काही पाचोऱ्याचा भाग आहे येत्या काही तासामध्ये ते देखील पावसाला सुरुवात होणार आहे. यामध्ये सोयगाव परिसर आहे, पुन्हा जो काही भोकरदन जाफराबादची जी बाजू आहे इकडे देखील हा पावसाचा जोर वाढण्याची शक्यता दाट आहे. त्यानंतर धुळे नंदुरबारला देखील मध्यम स्वरूपाची अपडेट देखील पाहायला मिळते आहे. तर पुढील परिस्थिती महाराष्ट्राची अशा प्रकारे असणार आहे. सगळ्यांना विनंती आहे, तुम्ही जो लाईव्ह पाहताय ती सगळ्यांना लिंक शेअर करा. नागपूर, चंद्रपूर या जिल्ह्यांमधल्या उत्तर भागामध्ये पुन्हा जोर वाढणार आहे. मोबाईल हातामध्ये गेले, ब्लर दिसायला सगळं. जय शिवराय. परतीचा पाऊस सांगतोय मी सगळ्यांना. आज आपण कृषी कॉर्नरवरती सुद्धा लाईव्ह आहेत, त्यामुळे त्या मोबाईलमध्ये थोडासा इश्यू येईल आहे. दीपक बडे सर, नक्कीच रिमझिम पाऊस झाला आहे फक्त नगर जिल्ह्यामध्ये, नाशिकमध्ये काही ठिकाणी चांगला देखील झाला आहे. पण पुढची परिस्थिती देखील खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे पावसाचे जे अपडेट आहे आजच्या लाईव्हमध्ये आपण सगळ्यांना सविस्तर देणार आहोतच. संध्याकाळची कंडिशन काय राहू शकते? संध्याकाळी जे पैठण भागामध्ये भुरभुर पाऊस झाला म्हणतायत यांच्या भागामध्ये थोडा जोर वाढू शकतो आणि वैजापूरला सुद्धा जोर वाढणारच आहे. आता सध्या जी कंडिशन चालू आहे ती कंडिशन सोयगाव परिसरात, पाचोरा परिसराकडे येणार आहे. अजून परतीचा प्रवास खूप बाकी आहे. काही भागांमध्ये विशेष म्हणजे मंठा असेल, जाफराबाद असेल, मंठा असेल या भागात देखील पावसाने आपली जी नुकसान करण्याची तयारी होती ती करून घेतली आहे. अकोल्यामध्येही दुपारच्या वेळेला जसं त्यांना अलर्ट दिला होता त्या पद्धतीने तिकडे पाऊस झालेला आहे. त्यामुळे या पावसाचा जो जोर आहे तो आणखीन किती दिवस कायम राहणार आहे हा शेतकऱ्यांचा महत्त्वाचा प्रश्न आहे. मित्रांनो, पावसाचा जो जोर आहे तो आणखीन उद्या सुद्धा कायम आहे. पण उद्याचे जर चित्र पाहायला गेलं तर उद्या थोडा ऊन पावसाचा प्रभाव दिसतोय, मात्र काही ठिकाणी ढगाळ वातावरण, वारे देखील उद्या वाहणार आहेत.
उद्या सकाळी काही ठिकाणी ऊन पडणार आहे, तो म्हणजे सोलापूर, धाराशिव पट्ट्यामध्ये रिमझिम पाऊस आणि उन्हाची शक्यता देखील आहे. उद्या पहाटच्या वेळेला ही कंडिशन पाहायला मिळते. पण उद्या विदर्भामध्ये काही ठिकाणी, हिंगोलीमध्ये काही ठिकाणी, नांदेडमध्ये काही ठिकाणी हा पाऊस असणार आहे. त्यानंतर नाशिकमध्ये रिमझिम पाऊस असणार आहे. रिमझिम काही ठिकाणी बरा देखील पाऊस असेल. दुपारनंतर हा पाऊस थोडा ओसरायला देखील सुरुवात होईल, पण वातावरण सगळीकडे ओसरणार नाहीये. त्याचा जोर मात्र तितकाच राहणार आहे. काही ठिकाणी मध्यम ते जोरदार अशा पद्धतीचा प्रभाव आहे. उद्या अकोल्यामध्ये, अमरावतीमध्ये पाऊस पुन्हा आहे. पावसाचा जोर देखील वाढणार आहे. नांदेडमध्येही थोडी विश्रांती घेईल संध्याकाळच्या वेळेला, पण जोर मात्र कायम आहे. उद्याची मंगळवारची कंडिशन होती. तर उद्याची सॉरी बुधवारची जी अपडेट आहे ती विदर्भाला पुन्हा मेघगर्जनेसह पावसाची आहे. विदर्भाच्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये, अकोला जिल्ह्यामध्ये, भोकरदन जाफराबादमध्ये, जळगावमध्ये, धुळ्यामध्ये हा पाऊस असणार आहे. मात्र सोलापूर, सांगली, सातारा या भागांमध्ये पावसाचा जोर कमी आहे. नगरमध्ये उद्या चान्सेस चांगले आहेत, पण आजही संध्याकाळी या नगर परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. या भागामध्ये मान्सूनच्या वेळेस जी कंडिशन होती सेम ती कंडिशन आजही झाली आहे. आभाळ खूप आले, मात्र बुरबुर सटकाऱ्याची पद्धतीने झाली. ह्या भागांमध्ये ह्युमिडिटी नावाचा प्रकार बिलकुल खालवला जातोय. नुसता गारवा सुटतोय, पाण्याच्या थेंबाची जाडी बनत नाहीये. तर घनसावंगीची सुद्धा अपडेट देणार आहे मित्र, थोडा लाईव्हला टिकून राहा, नक्कीच सगळ्यांना अपडेट देणार आहे. गुरुवारची कंडिशन काय सांगते महाराष्ट्रामध्ये, तर बीड, जालना स्थानिक वातावरणाचा पाऊस असणार आहे. बुधवारी सॉरी गुरुवारी जालना, बीड, माजलगाव पट्टा, जिंतूर पट्टा, मंठा पट्टा मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस असणार आहे. भाग बदलत कंडिशन असणार आहे. तीस टक्के एवढीची कंडिशन आहे. त्यानंतर नांदेडमध्ये पुन्हा सक्रिय होणार आहे, वर्ध्यामध्ये सक्रिय होतोय, यवतमाळमध्ये पुन्हा सक्रिय होतोय. गरमीची लेवल वाढल्यामुळे हा सक्रिय होणार आहे. नाशिकमध्ये नाशिक इगतपुरी भागामध्ये सक्रिय होणार आहे. या पाच तारखेच्या कंडिशनमध्ये हा प्रभाव आहे. सोलापूरला उद्या सूर्यदर्शन आहे नक्ष शिलवंत सर, पण सूर्यदर्शन काय एवढं मोठं नाही आहे. पाऊस आणि या दोन्ही गोष्टी याच्यामध्ये पाहायला मिळणार आहे. चंद्रपूरला पुन्हा पाच तारखेला मेघगर्जनेचा पाऊस आहे. भाग बदलत कंडिशन असेल, सूर्यदर्शनही राहील. सूर्यदर्शन, ऊन, गरमी या सगळ्यांचे प्रकार त्या दिवशी आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता वळूयात पुढच्या कंडिशन म्हणजे पुढची कंडिशनमध्ये आजपासून सुरुवात करूयात, आजच्या तारखेपासून सुरुवात करूयात. आजच्या लाईव्ह जो पाऊस आहे आज संध्याकाळचा, बरेच जण नवीन आले आहेत, त्यांनाही माहिती असायला हवी. तर आजची कंडिशन पहा.
जे नगरला पाऊस कमी म्हणतायत, संध्याकाळी त्यांनी पाऊस जरी कमी असला तुमच्या भागामध्ये थंडी जरी असली तरी जनावरे संध्याकाळच्या वेळेला सुरक्षित ठिकाणी बांधावे, कारण की घनसावंगी, मंठा, अंबडसारखी परिस्थिती तुमच्या भागात होऊ नये म्हणून हा अलर्ट देतोय. सध्या मॉडेलवरती कुठल्याही प्रकारचा अलर्ट संध्याकाळच्या वेळेला नाही आहे. मात्र सगळा डाटा जो आहे, क्लाउड सिस्टीम जे आहे तुमच्याकडे सरकताना मॉडेलचा स्पष्ट दिसते. ज्यावेळेस लो प्रेशर आणि क्लाउडची सिस्टीम तुमच्याकडे सरकताना त्याचा प्रभाव पाहायला मिळतोय, त्या क्षणाला संध्याकाळी अकराच्या दरम्यान पाऊस येत आहे. तर आज संध्याकाळचा म्हणजेच आजच्या डेटचा दोन तारखेचा जो पाऊस आहे मध्यरात्रीचा, तो नगर जिल्ह्याच्या सर्व तालुक्यांना मध्यम ते जोरदार होऊ शकतो. जिथे थंड अधिकपणा आहे, वातावरणात थंडी जास्त आहे, त्यांना बारीक बुरबुर पडेल, पण पाऊस निश्चित आहे. सकाळच्या लाईव्हमध्ये सांगितल्याप्रमाणे नाशिक जिल्ह्यामध्ये बुरबुर सुरू झाली आहे, मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला आहे, पण या भागांमध्ये अजूनही संध्याकाळच्या वेळेला जोर वाढतोय. जळगावमध्ये सुद्धा दक्षिण बाजूस चांगला जोर वाढणार आहे. सध्या कंडिशन तिथे ऍक्टिव्ह आहे आणि ती सोयगाव पाचोऱ्याकडे सरकणार आहे, अजंठा लेण्या देखील घेणार आहे, वैजापूर सुद्धा घेणार आहे, मनमाड सुद्धा घेणार आहे. त्यामुळे ह्या शेतकऱ्यांनी देखील संध्याकाळच्या वेळेला सतर्क करायचं आहे. नगर जिल्ह्याचा पाऊस कमी झालेला नाही, उलट वाढणार आहे. ज्यांना वाटतंय बुरबुर पाऊस पडलाय, बारीक पाऊस पडलाय, काळजी करू नका. सिस्टम ही एकदमच सगळा भाग कव्हरिंग करत नाहीये, सगळ्या भागांना एकदमच प्रभाव टाकत नाहीये. तर आता आपण उद्याची अपडेट देखील लाईव्हच्या सुरुवातीला दिली आहे. आता वळूयात गुरुवारच्या अपडेटकडे, म्हणजे पाच तारखेची अपडेट आपण दिलीच, पण तरीही तिकडे काही माहिती आहे का हे देखील बघूयात. तर मित्रांनो, स्थानिक वातावरण तयार होऊन जालना, बीड, पैठण मोजक्या ठिकाणी, जालना आणि हिंगोलीच्या काही, परभणीच्या काही भागांमध्ये जास्त प्रमाणामध्ये पुन्हा पाच तारखेला पावसाची शक्यता आहे. ठीक आहे. तर आता वातावरण संदर्भात मोकळी कधी मिळते हा देखील सातत्याने विचारला जाणारा हा प्रश्न होता. मित्रांनो, वातावरणामध्ये शंभर टक्के मोकळीक पुढील पंधरा दिवस नाही आहे. पाच टक्के, पंचवीस टक्के, पन्नास टक्के मोकळीक मिळणार आहे, पण ती मोकळीक शंभर टक्के ॲक्युरेसीमध्ये उतरण्यासाठी आपल्याला तीन तारखेचा म्हणजे उद्याचा संध्याकाळचा लाईव्ह घ्यावा लागणार आहे. काही भागांची मोकळीक संदर्भात देखील अपडेट ही संध्याकाळच्या वेळेला तीन तारखेला देऊयात. आणि विशेष म्हणजे महाराष्ट्रामध्ये वारे पुन्हा जोराने वाहणार आहेत, इतके जोराने वाहणार आहे की खूपच जोराने, तर त्याची अपडेट आपण द्यायला सुरुवात करूयात. उद्याचे वारे नॉर्मल आहेत, चार तारखेला वारे नॉर्मल आहेत, वाऱ्याचा जोर पश्चिमेकडून वाहतोय आणि पूर्वेकडे जाणार आहे काही भागांना, तो म्हणजे डेट ऑफ पाच तारीख. पाच तारखेला धुळे, नंदुरबार, शहादा या भागाकडे नाशिक जिल्ह्यामध्ये हे वारे वाहणार आहेत. या भागातला जोर वाऱ्यामुळे कमी होऊ शकतो पाच तारखेला आणि इकडे धुळ्याच्या पश्चिमी बाजूस नंदुरबारला थोडा वाढूही देखील शकतो, पण वाऱ्यामुळे वातावरण टिकणार नाही आहे. सहा तारखेला वारे आणखीन जोराने वाहतील, त्यामुळे नगर, छत्रपती संभाजीनगरला आभाळ टिकणार नाही आहे. भाग बदलत मोजक्या ठिकाणी कंडिशन पाहायला मिळेल, जास्त काही मोठी कंडिशन नाही आहे. पण एक लो प्रेशरचा पट्टा बंगालच्या उपसागरात अजून एकदा ॲक्टिव्ह होतोय, त्याचा प्रभाव आपल्याला गणेश उत्सवच्या आगमनार्थ तेलंगणा, छत्तीसगड, एम पीमध्ये पुन्हा प्रभाव करणार आहे. त्याचा जोर देखील खूप चांगला आहे. हे एक आता जे लो प्रेशर आलंय सेम त्याच पद्धतीने आहे, पण जसं मी तुम्हाला पहिलेही सांगितले त्याची दिशा अजून ठरलेली नाही आहे. दिशा ठरल्याच्या नंतर मी माझ्या Todkar Havamanandaj डॉट कॉमला त्याचा अलर्ट मॅसेज देत असतो. बऱ्याचशा लोकांनी त्या साईटवरती अजूनही गेलेले नाहीत, साईटवरती जा. बऱ्याच शेतकऱ्यांच्या काही व्यापाऱ्यांच्या दुकानामध्ये पाणी शिरलंय, त्याची पूर्वकल्पना तुम्हाला अगोदर जर मिळत असेल तर तुम्हाला साईटवरती जायला काय अडचण आहे. जो मी मॅसेज पाठवायचो व्हॉट्सअप ग्रुपला तो कोणीही शेअर करत नव्हता, म्हणून मी त्या साईटला पाठवलेला आहे. सात तारखेला श्री गणेश जयंती दिवशी पाऊस हा महाराष्ट्रामध्ये अडकणार आहे. आठ नऊ तारखेला पुन्हा पावसाचे संकेत आहेत. सुरुवात मात्र नागपूरपासून करतोय. नागपूरला, गोंदियाला, भंडाऱ्याला पुन्हा ढगफुटीचा अलर्ट दिनांक आठ सप्टेंबर या तारखेला आहे. त्यामुळे ह्या शेतकऱ्यांनी देखील सतर्क राहायचे. गणेश उत्सवामध्ये पाऊस यंदाही अडकण्याचे चान्सेस आहेत, त्यामुळे आठ आणि नऊ ही महाराष्ट्राला पुन्हा पाऊस आपला प्रभाव टाकणारी तारीख आहे. तुमच्या कमेंटकडे देखील वळणार आहे मी, काळजी करू नका. फक्त मला अजूनही बंगालच्या उपसागराचे काही अपडेट तुम्हाला द्यायचे आहेत, त्यामुळे थोडंसं थांबतो आहे. तुमचे प्रश्न मला दिसत आहेत. तानाजी गाडेकर सर, आज संध्याकाळी कालच्यासारखी कंडिशन नाही आहे, त्यामुळे काही घाबरण्यासारखी कंडिशन नाही आहे. पुन्हा एक लो प्रेशरचा पट्टा पंधरा सोळाला, जसं मी तुम्हाला पहिलेही सांगितलंय की बंगालच्या उपसागरामध्ये थंबनेलवरती तुम्ही पाहिले, बंगालच्या उपसागरामध्ये दोन लो प्रेशर, पुन्हा एक लो प्रेशर येते. त्याचा प्रभाव जो आहे तो सध्या अजून पूर्णपणे डिक्लेअर झाला नाही आहे, मात्र त्याची गती फास्ट आहे. श्री गणेशोत्सवा काळामध्ये श्री महालक्ष्मीच्या आगमनार्थ हा पाऊस येण्याचे चान्सेस आहेत आणि या पावसामध्ये जोर खूप मोठा आहे. याचा सहसा फायदा पश्चिम महाराष्ट्राला जास्त प्रमाणात होऊ शकतो, ज्या भागांना पाऊस कमी आहे अशा भागांना. आणि ज्या भागांमध्ये अति पाऊस झाला आहे, ज्या भागांमध्ये पावसाची आता बिलकुल गरज नाही, यांना सुद्धा तो पाऊस तितक्याच प्रमाणे तितक्याच ताकदीने देखील पडण्याची शक्यता पुढच्या पंधरा सोळा सप्टेंबर या कालावधीमध्ये आहे. मित्रांनो, पाऊस ही याच महिन्यामध्ये एक चांगली उघाड देखील देण्याची शक्यता दाट आहे. पण त्या उघाडी संदर्भात आणि जोपर्यंत ऐंशी टक्के भागांना उघाड मिळत नाही आहे या ॲक्युरेसीसह दोन दिवसाच्या लाईव्ह नंतर आपण ती देणार आहे. सध्या तरी नऊ तारखेपर्यंत म्हणावी अशी उघाड नाही आहे. उघाड मिळेल पाच सहाला सुद्धा, पण ती सवी सगळ्या भागामध्ये होणार नाही आहे. त्यामुळे दोन चार गावाला जर त्या काळामध्ये पाऊस पडला की लगेच त्यांचा मेसेज ज्यांना नाही पडला त्यांच्याही अगोदर येऊन पडतोय की तुम्ही सांगितले होतं की उघाड आमच्याकडे झाला पाऊस. तो गाव फक्त एकच असतोय आणि आजूबाजूच्या शंभर गावांना तो पाऊस पडलेला नसतोय. पण ती कमेंट मात्र सगळ्यात अगोदर ती येते. ज्यांना नाही पडला त्यांची कमेंट कधीच येत नाही आहे. चैतन्य साम सानप सर ह्यावेळेस पाऊस झाला नाही म्हणताय, तुमची गोष्ट मान्य आहे. दोन तारीख जी आहे ती संध्याकाळी बारा वाजेपर्यंत असते, हे देखील लक्षात ठेवत चला. अजून लो प्रेशर महाराष्ट्राच्या बाहेर गेलं नाही आहे, महाराष्ट्रामध्ये घोंगवतंय अजूनही त्याचे ढग महाराष्ट्रामध्ये गोल रिंगण आकारामध्ये जातात. आणि ज्यांना जास्त पावसाची हौस आहे त्यांनी एकदा घनसावंगीकडे येऊन पहा, मंठ्याकडे येऊन पहा, सिल्लोडला जाऊन पहा, भोकरदन जाऊन पहा, हिंगोलीला तर अगोदर जाऊन पहा. भयंकर परिस्थिती निर्माण झाली आहे, माती राहिली नाही शेतामध्ये. त्यामुळे आजचा लाईव्ह मी सविस्तर घेण्याचा प्रयत्न करतोय. सगळे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचले आहेत. अजूनही सांगायचं म्हटलं तर सुरुवातीपासून पुन्हा या गोष्टी क्लिअरली करतोय. आजची कंडिशन, उद्याची कंडिशन काय राहणार आहे या बाबतीत सुद्धा. तर बघा, सध्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये लो प्रेशरचा प्रभाव पाहायला मिळतोय. बुलढाणा जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी ह्या प्रेशरचा प्रभाव मोताळ्याच्या वरच्या बाजूस म्हणजे मलकापूर साईडकडनं हा पट्टा सुरू होतोय. भोकरदनमध्ये सुद्धा याचा जोर दाखवणार आहे थोड्याच वेळामध्ये. सोयगावला हा पाऊस जाणार आहे. जामनेर सोयगाव याचा हा रूट आहे आणि हा आजचा पाऊस सुद्धा इकडे प्रभाव टाकणार आहे. त्यानंतर कोणी नाश नागपूरचे असाल, कोणी सावनेर कटोलचे असाल, तर या भागामध्ये ढगफुटी ते अतिवृष्टी सदृश्य पाऊस पुढच्या दोन तासामध्ये आपला प्रभाव टाकतोय, कारण की यांच्या पलीकडल्या साईडला एल पी प्रेशर एरिया बनलेला आहे. वातावरण थंड जरी असलं पण एल पी प्रेशर एरियामध्ये या भागाकडनं वारे आणखीन जोराने वाहत आहेत आणि ह्या नागपूरच्या उत्तर भागातल्या जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के भागांना हा पाऊस पडणार आहे आणि ढगफुटी सदृश होणार आहे. आता राहिली मेन गोष्ट, कोणाचं धरण कोरडं राहिले, घनसावंगीमध्ये राहिले की जालन्यामध्ये राहिले? जायकवाडीचा तर विषय संपूर्णच गेला. मी ओव्हरफ्लो ओव्हरफ्लोची भाषा वापरली पाच तारखेपर्यंत, ते ओव्हरफ्लो झाल्याशिवाय राहणार नाही आहे, कारण की अजूनही त्याच्यामध्ये एक आवक येणार आहे. पाऊस आजच्या डेटचा पाऊस गेलेला नाही, महाराष्ट्रामध्ये संध्याकाळी धुमाकूळ घालू शकतो. ठीक आहे. घनसावंगी, अंबड, मंठा जे छोटे मोठे धरणं होते सगळे ओव्हरफ्लो झालेले आहेत. पाण्याचा पा पिण्याच्या पाण्याचा तर प्रश्न केव्हाच मिटला आहे त्या रात्रीमध्ये, त्यामुळे पाण्याची जास्ती हाऊस कोणी करू नका.
तर आता मी काही जणांचे एक वर्ध्यामध्ये एक कंडिशन बनली आहे, सॉरी यवतमाळमध्ये एक एल पी प्रेशर एरिया बनला आहे. पुसद डिग्रज जोर आहे, त्यामुळे हिंगोलीकडच्या कळमनुरी परिसराकडे देखील या कंडिशन वाढण्याची शक्यता देखील दाट आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांनी अशा वेळेला सुद्धा कालच्यासारखी धोका नाही आहे, त्यामुळे काळजी करू नका, पण सतर्क आहे ही माझी विनंती असेल. वाशिमचा जर विचार केला तर मध्यम स्वरूपाचा कंडिशन आहे, पण चंद्रपूरच्या दक्षिण भागामध्ये स्वच्छ सूर्यप्रकाशित वातावरण पाहायला मिळते, त्यामुळे तिथे गरमीची ॲक्टिव्हिटी असल्यामुळे या चंद्रपूर जिल्ह्याच्या या दक्षिण भागाला सुद्धा शेतकऱ्यांनी हलगर्जीपणा करायला चालणार नाही आहे, कारण की पाऊस इथे कोणत्याही क्षणाला आपला प्रभाव, आपली ॲक्टिव्हिटी दाखवू शकतो. यवतमाळ पुन्हा संध्याकाळी पावसाच्या रडारवरती आहे, जोर देखील राहू शकतो. कन्नड सिल्लोड, कन्नडचा काही भाग अजूनही पावसाच्या रडारवरती आहे, त्यामुळे यांनी देखील अतिदक्षता घ्यायची आहे. आता पुन्हा आपण एक मोठी अपडेट देण्याचा विचार करतोय, जे काही नवीन येत आहेत, कारण की आजचा लाईव्ह उद्या व्हायरल झाला तरी गरज नाही आहे. किनवटमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस संध्याकाळी देखील आहे मित्रांनो. अजून एका मॉडेलची टेस्टिंग करतोय आपण तुमच्या समोरच. प्रश्न आहे, काळजी करू नका, परतीचा प्रवास अजून बाकी आहे आणि लहान नाक ॲक्टिव्हिटी देखील आता सुरुवात होते आहे. पाण्याचा जो प्रश्न आहे तुमचा मेन तांबडे सर हा मिटणार आहे, त्यामुळे या बाबतीत देखील काळजी करू नका. श्रीरामपूरला आहे का? श्रीरामपूरला रात्री मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे. गेवराईला काही तलाव भरलेत मित्रा, फक्त माजलगाव जो डॅम आहे सगळ्यात मोठा त्याचा प्रश्न बाकी आहे, तो देखील भरेल, काळजी करू नका. सध्या आता सगळ्यांनी आपला भाग बघा आणि ॲक्टिव्हिटीज बघा. नागपूरचे काही भागांची मी नावं घ्यायला सुरुवात करतोय. नागपूरच्या सावनेर या भागाकडे उत्तर साईडला पाऊस चालू आहे, पाऊस लवकर इकडे प्रभाव टाकणार आहे. परशिवनी या भागात देखील पावसाचा जोर वाढणार आहे. कामठी, वेर्णा, गोटी या भागात देखील पावसाचा जोर वाढणार आहे. त्यानंतर ॲक्टिव्हिटीमध्ये चांगली वाढ पाहायला मिळते.
मांजरी, मोझारी परिसर, आष्टी, आर्वी परिसर, पुलगाव याही भागात संध्याकाळच्या वेळेला जोर वाढणार आहे. उत्तर साईड असेल, वर्धा उत्तर भाग. त्यानंतर दर्यापूरला सुद्धा संध्याकाळी जोर वाढणार आहे. दर्यापूरच्या शेतकऱ्यांना माहिती पोहोचवावी. त्यानंतर बुलढाण्याच्या जो काही जा वरचा भाग आहे, मोहतळ्यापासून वरचा भाग, गिरडा परिसर या भागामध्ये सुद्धा जोर वाढणार आहे. जामनेर, पाहूर या भागात देखील चांगला जोर वाढणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी अलर्ट राहायचं या भागात देखील. जामनेरची दक्षिण बाजू लक्षात घ्या, जामनेरची दक्षिण बाजू आहे याच्यामध्ये विजांच्या कडकडाटासह मेघगर्जनेसह मुसळधार पावसाची शक्यता सिस्टम बनलेली आहे सध्याच्या काळामध्ये सुद्धा. साक्रीपर्यंत पाऊस जाईल, पण साक्रीला थोडी वेटिंग आहे. श्रीराम शिरपूर देखील पावसाच्या रडारवरती आहे, वेटिंग आहे. आणि राहिला प्रश्न नगर जिल्ह्याचा, नगरमध्ये क्लाउड कव्हरिंग सिस्टीम चांगली बनलेली आहे. श्रीरामपूरला पाऊस लवकर सुरुवात करेल, संगमनेरला पण लवकरच सुरुवात करेल. निफाड, नाशिक या भागांमध्ये संततधार ते मध्यम स्वरूपाचा तर ते अचानक मोठ्या पावसात देखील चान्सेस आहेत. तर हा होता आजचा लाईव्ह. शेतकरी मित्रांनो, एक छोटका छोटा आणि शॉर्टकट व्हिडिओ मी टाकण्याचा प्रयत्न करेल. त्या व्हिडिओमध्ये फक्त जिल्ह्यांची नावं देणार आहे आणि जिल्ह्यांच्या नावाबरोबरच काही महत्त्वाच्या अंदाजाकडे देखील आपण फोकस करणार आहोत. तर जाता जाता फक्त एवढं सांगेल, पुसद डिग्रज शेतकऱ्यांनी संध्याकाळी पुन्हा अलर्टवरती राहायचंय. अमरावतीच्या उत्तर भागातल्या शेतकऱ्यांनी अलर्टवरती राहायचंय. विशेष करून रेड अलर्ट जो आहे तो नागपूरच्या उत्तर भागात सावनेर असेल, कटोर असेल या भागातल्या शेतकऱ्यांनी राहायचंय. सोयगावमधल्या सुद्धा भागामध्ये रेड अलर्ट ऍक्टिव्हेट झालेला आहे, पण भाग तो दक्षिणेकडील आहे. त्यानंतर उर्वरित महाराष्ट्रामध्ये ग्रीन अलर्ट आहे. सगळ्यांना पुन्हा एकदा जय शिवराय. एक मेसेज मी तुम्हाला Todkar havamanandaj डॉट कॉम वरती देणार आहे. आज संध्याकाळी कुठल्या भागात कशी कंडिशन असणार आहे. जे कोणी प्रश्न करतात, विचारतात आता सध्या मला, त्या प्रश्नाचं उत्तर आपण ह्या लाईव्हमध्ये दिले आहे. वीस मिनिटाचा ते एकवीस मिनिटाचा लाईव्ह झाला आहे, तो पुन्हा एकदा थोडा रिपीट करून बघा, तुम्हाला नक्कीच तुमची माहिती मिळेल. जय शिवराय.